निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
यंदा देशभरात चांगला पाऊस झाला असून सरासरीच्या सहा टक्के अधिक आहे. देशभर आतापर्यंत नैऋत्य मोसमी पाऊस सरासरी चारशे एक्क्याण्णव मिलीमीटर पडतो. आतापर्यंत पाचशे तेहतीस पूर्णांक तीन मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. पुढील दोन महिने देखील पावसाचे राहतील असा अंदाज हवामान तज्ज्ञांनी व्यक्त केला आहे. राज्यामध्ये कोकण, पश्चिम महाराष्ट्रात चांगला पाऊस झालाय, तर देशातही काही भागात बऱ्यापैकी पावसाची हजेरी लागली आहे. यंदा हवामान विभागाने एकशे सहा टक्के पावसाचा अंदाज दिलाय. त्यानुसार आतापर्यंत तरी सरासरीहून अधिक पाऊस पडलाय. राज्यामध्ये गेल्या पाच दिवसात मान्सूनची सक्रियता चांगलीच जाणवली. आजपासून आठवडाभर म्हणजेच मंगळवार दिनांक तेरा ऑगस्टपर्यंत कोकण, विदर्भ, नाशिकसह खानदेश वगळता उर्वरित नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि संपूर्ण मराठवाडा अशा चौदा जिल्ह्यात तुरळक ठिकाणी किरकोळ पावसाची शक्यता जाणवते. तर नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक जिल्ह्यात मध्यम तर विदर्भात जोरदार आणि मुंबईसह कोकणात अतिजोरदार पावसाची शक्यता आठवडाभर जाणवते, अशी माहिती निवृत्त हवामान शास्त्रज्ञ माणिकराव खुळे यांनी दिली आहे.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.